पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. सद्गुरु रामचंद्राय नमः. ऐसे विचारोनी मनी, भरत सादर राम श्रवणी, पुसता झाला तत्क्षणी, प्रेमे करोनी कपीशी.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय जी संसवेद्यात्मरूपा. देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारिजो जी. भगवान प्रभू रामचंद्राची सुरस अवीट गोड पवित्र कथा, पुण्य पावन पवित्र पुयणी मुक्कामी बऱ्याच दिवसापासून रामायण चालू आहे आणि आज सुद्धा अखंड हरिनाम सप्ताह, त्यामधील लक्ष्मण शक्ती सोहळा मोठा उत्सव आहे महाराज. आणि या ठिकाणी असणारं भगवान प्रभू रामचंद्राचं अतिशय गोड चरित्र, पाचवा अध्याय शेवट उर्वरित भाग आमच्या हिशाला आलेला आहे. आणि भरत असणारा मारुत्र्याला विचारू लागला, मारुत्र्या, तुम्ही राम भक्त आहात आणि मला असणारे हे गोड रामायण सांगा. 14 वर्षापासून मला भूक लागलेली आहे आणि त्या भुकाचं निरसन तुम्ही करणारे आहात, कारण मी राम हे ऐकलाच नाही दुसऱ्याच्या मुखातनं, तुमच्या मुखातून मला ऐकावाशी इच्छा होत आहे, म्हणून रामायण सांगा अशी विनंती करू लागले. बोला.
कोण कै चालाशी कोठोना, पोसी पर्वत काय म्हणून.
वा वा.
रामा तुझ कैसेने, कोपे करुनी बोलसी.
महाराज, भरत म्हणू लागला मारुत्र्याला, दोघेही महावैष्णव भक्त आहेत मामा. मग कोण आहेस, कुठला आहेस, शेपटात पर्वत का घेतला आणि काय कशासाठी जातो आहेस मला काही माहित नाही, आणि राग करून का बोलालास एवढं, उगच्या उगच रागा का आलास, कशामुळे एवढा राग आहे तुझ्यामध्ये, काय कारण आहे? अशा प्रकारचं बारकाईनं कोण भरत ज्ञानवान गुणवान, आतापर्यंत भक्तीला कसा पाना फोडला, अतिशय सुंदर श्रीधर महाराजांनी सांगितलं.
आणि त्या प्रकारे असणारा तो भरत मारुत्राला विचारू लागला. आणि या ठिकाणी असणारा खरोखर महाराज आमचे देगावचे मामा, रामायणाचा स्वर अतिशय महाराज ही चॅनल सुंदर आहे. ज्यांना काय कुठं यूट्यूब चॅनल लावायचं असेल, दुसरे बरेचसे आहेत, परंतु हे फार निर्मळ आम्ही बघितले आसर्जनमध्ये आहे. आणि खरंच चांगलं असेल त्याला चांगलंच म्हणावं आणि वाईटालाही चांगलं म्हणावं का? पण महाराज तोंडावर म्हणावं लागते. पण खरंच मामाचं चांगलं आहे. आणि कोणाला जरी रामायणामध्ये म्हणा शक्ती प्रसंगात कुठेही लावायचा, खरंच देगावचे मामा काय मोठे महाराज इकडे मंडप. मला मामा शंकर मामा आनंदच वाटायला. बघा फरशी कशी आहे इकडे. आमच्या गावाकडे आहे बरं वेगळी तीन कोणी वालाची आहे. भाग्यवान लोक महाराज इकडे, पण माणसंच कमी हो. आमच्या इकडे टेंट लहान राहते, पण टेंटच्या बाहेर माणसं भोईला बसतात. इथं आतरण रिकाम आहे. काय गुन्हा आहे की जाऊ द्या, आपल्याला काही म्हणायचं नाही. अशा पद्धतीने असणार या ठिकाणी आता मारुतराय भरताला काय बोलतात ते पुढे आहे.
राम कोटीला कोणा तुझ कोपाया काय कारण, कोठे पडिला लक्ष्मणा वानर गण तेथे कैसे.
महाराज राम कोण आहे, कुठला आहे, तुला राग करायचं काय कारण आहे? शब्दामध्ये पर्वत का घेतला का म्हणलं की प्रश्नार्थक चिन्ह पुढे आलं. मग याच्यासाठी असणारे हे मला सविस्तर सांग, असे भरत बोलू लागले. बोला.
कैचा बिभीषण शरणागत कोठे रावणाशी झुंज होत, लक्ष्मण केवे झाला मूर्छित, कोण हे तू युद्धाशी.
महाराज अशा प्रकारे असणारा तो विभीषण कोण आहे, शरणांगत कशासाठी आला, काय कारण आहे, लक्ष्मण कोण आहे, मूर्छित बनायचं काय कारण आहे, कशामुळे युद्ध झालं मला सांग मारुतराया, असा काकुलती येऊन भरत विचारू लागलेला आहे.
कोण्या अर्था तू गेलासी, पर्वत कशाला गेले तोशी, वेळोवेळा राम स्मरेसी, राम तुम्हाशी सखत्व कैसे.
महाराज कोण्या कारणाला गेला, शेपटात पर्वत आणलास आणि अखंड नामधारक राम प्रभूच तुमची गाठ कशी पडली आणि राम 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 कशामुळे म्हणतो आहेस? आणि भरतही राम राम म्हणत होता, मग तुम्ही कस काय राम राम म्हणता, काय कारण आहे, असं सविस्तर बोलू लागलेलं आहे.
हा समोर माझा संदेह तू दावा महाबाहो, जने उदासोशी पाव कथान्वय सांगता.
महाराज, माझ्या मनामध्ये जे संदेह आहे, संदेहाच्या सुटल्या अशा प्रकारे असणार माझा संदेह मिटवा. माझ्या मनातला असला तुम्ही निरसन करा, उगं पोटात ठेवू नका. मला मी बेचैन झालो, मला काही कळत नाही, कशामुळे काय झालं कळावं माणसाला, ज्ञान व्हावं गोष्टीचं. आतापर्यंत भ्रम झालेला होता, मग त्या भ्रमाचं निरसन करा असे भरत मारुतरायाला बोलू लागले. बोला.
तुझे मुखे नामस्मरण म्हणून तुझ आलो शरण, पुढती घाली तो लोटांगणा, राम कथन मज सांग.
वा महाराज, भरत बोलू लागला मारुतरायाला, मारुतराया मारुतराया, तुम्हाला मी शरण आलेला आहे, कारण माझ्या भगवान प्रभू रामचंद्राचे चरित्र सांगा, रामायण सांगा. फार रामायण गोड आहे हो, ऐकावंच वाटते. आता हे ऐकायले ते खरे ऐकणारे होते. आता या अगोदरही बरेच रामायण ऐकायला माणसं आले, ते निघून गेले. चांगलं चांगलं काहीतरी नकले नुकता सांगल्या की नाही ऐकावं असं वाटते, आणि हे नुकतेच ध्यानात राहतात कैकाच्या. महाराज, अशा पद्धतीने असणारे रामायणाचे असणारे खरे ज्ञानी मंडळी ऐकत आहे. बोला.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधला कपिनंदन, लोळते भरतची राम म्हणून उपहासी.
महाराज, अशा प्रकारे असणारे भरत प्रेमाचा आहे आणि मारुतराय प्रेमामध्येच बांधलेला आहे, आणि तुम्ही आम्ही असणारे प्रेमामध्येच आहात. आम्ही इथं आल्या प्रेम आहे म्हणून आल्या, आम्हाला काही काम नाही. रात्रभर जाग राहावं, इथं थोडं भाव झोपाव, झोपही येईना. इथे येऊन ऐकायला प्रेम आहे म्हणून ऐकायला. कैक लाख अलगच विचार करायचं काही माणसं, ते फार चुकीचं आहे. अखंड पाप वाटून घेणं वय मजा म्हणाल. लोक म्हणाले हे पैशासाठी नाहीत रे, यायला कामच नाही, सटीपासून रिकामेच आहात असं म्हणायत. महाराज, अजिबात तसं धरू नका. आमच्या घरी सगळं काही आहे, पण खायापुरते दाणे तरी हातात झाला.
उपासनेसे कपिनाथ श्रीरामात वर्णिता, सूक्ष्म सर्वगतानंद
वा वा
सदोदित सांगत.
महाराज, अशा प्रकारे आता मात्र मारुतराया रामायण सांगणार आहेत. कोणाला? भरताला. आणि मारुतरायाच्या मुखातलं रामायण फार फार गोड. हेच रामायण आम्ही सांगतो आणि हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराजही सांगतात. त्यानं दोन चार आधी सांगावं ना.
किती आता नेशी दिले कमरे माझा वीज जगा जैसा ठकीतोसी तैसे मजसी चालेना.
महाराज, अशा प्रकारे असणार पुन्हा मारुतराय बोलूच लागले. आता कोणा कोणाला ठकीलास ते ठकीनं मजापाशी जमना, मला मारुती म्हणतात म्हणून.
उघड सर्वत्र अशी सोन विश्व वेगळा लाविसी, उगी जगीत गगन दिससी, पाहता लपसी सुखस्मत्या.
महाराज, आता असणार अवताराच्या या ठिकाणी असणाऱ्या खुणा येणार आहे. 10 अवतारामध्ये देवानं काय केलं, अशा प्रकारे असणार तू ठकविलं, सगळ्याला असणार चकविलं आहे. आता काय काय केलं ते पुढे बघू.
जे जे पावया निघाले ते ते उघडे नागवले, नागवे हळहळीत केले, हिंडविले दिगंती.
महाराज, जे जे तुला बघायला गेले त्याचं तू हित केलं नाही. देवदेव केलेले माणसं काय श्रीमंत राहणार, गरीबच राहतात. मला खोकला येते बरं, दमेला माणूस हा ये ना परी कस काय आलाय की आज गोळी ओढला. असू द्या, या पद्धतीने असणार त्याला दिगंताला तू पाठवून दिलं. देवदेव केल्यावर चांगलं हो की हो का महिना आले म्हणाला चला.
एक वर्जिले एक पाला खाऊ लागले, एकी द्रुरला शिविले पाहू लागले तुझ लागी आ.
महाराज, भक्ती उग होईना. आता गुलाबजामुन होते इथं बघा, असं खाल्यानं रटावून झोप येते. कमी खावं लागते, लिंबाचा पाला खावा लागतो. एक म्हणलं महाराज होतो म्हणून लागलं बायकोला, बायको भिवू लागली, ध्यानात राहते म्हणून सांगत. मग ते म्हणू लागले, आजी म्हणली एकाशी माझा नवरा असाच म्हणालाय. काय म्हणालाय? महाराजच होतो म्हणालाय म्हणली. मग बापानं 10 एक लाख हुंडा दिलाय, महाराज झाल्यावर कसं करावं? महाराज होणं सोपं नाही. महाराज झालं त्याला संसार राहिला. मग आता मला इतका हुंडा देऊन केले, लेकरं बाळ होईना गेलं, काय अर्थ आहे? असं म्हणून पोरगी गपच बसू लागली. एकाशी म्हातारी म्हणली, मन म्हणली महाराज होय म्हणून बघू कसं करते. म्हाताऱ्या माणसाला अनुभव असते. पण घरला आला, काम चांगली, शेताकडे जावं, काही धंदा बघावं, भिजवायचं तसंच वाळून चले म्हणल्यावर त्या ठिकाणी महाराज होतो म्हणला यानं काम सांगली.
आता विचार करून करून निघा शंकर महाराज व्हा म्हणले की आता काहीच जमना गेलं, बाहेरच गेला. महाराजाच्या मठाला गेला. महाराज तिथं होता. कस का आले म्हणून त्याला चाळ होता, त्यानं ओळखीलं. आणि मी महाराज महाराज व्हायचं आहे मला म्हणला. काही नाही बापू, सोपं आहे. महाराज झाल्यावर पेंडी टाकणं लागणार, काही काम लागणार, हायब्रीड पाडायचं नाही, कापूस येचायचं नाही, आमच्या इकडलं सोयाबीन कापायचं नाही सांगायला. इकडे ते काम नाही, इकडे आता बटनवर काम चालाय, सोपं झाले, जाऊ द्या. मग महाराज व्हायचं म्हणल्यावर त्या ठिकाणी काय करावं लागते, तिथले कपडे घे म्हणलं. मग सकाळी लवकर याला जेवण करून पाठ होता, जेवायला मागलं, मग थांब थोडं म्हणला, गडबड.